ट्रस्ट समोर मला उभं केलं की तुम्ही मोकळे हात वर करायला.
पाचशे झाले
कसले?
चहाचे.
एका कपाचे पाचशे? अरे चहा पाजतोयस की अमृत?
ओ सर, बरेच दिवस झालेले आहेत, बिल दिलेलं नाहीये, त्याचे पाचशे झाले. काय
रावराजे आले तरी बी ऐकेना. मग त्यांनी बंदूक काढली आणि कुत्र्याला मारलं. हवेत गोळ्या झाडल्या, कुत्रे गेलं पुढे हलवत.
अ, नमस्कार, मी अनिकेत कदम आणि अ, मी दोनशे सतरा पद्मिनी धाम या नाटकात बाबूची भूमिका करतो. बाबू हा एक कॉलेजचा शिपाई आहे, एक मजेशीर हलकं फुलकं कॅरेक्टर आहे. त्याचबरोबर मुरंजन हे जे प्रमुख पात्र आहे अ, त्याचा तो लहानपणीपासूनचा मित्र आहे. अ, त्यांच्यावर एक कामगिरी सोपवली जाते, ती कामगिरी ते व्यवस्थित पार पाडतात की नाही हे तुम्हाला नाटकात बघायला मिळेल.
नमस्कार, मी सचिन नवरे. या नाटकात कॉलेजचा प्रिन्सिपल ही भूमिका करतोय. नाटक करताना फार मजा येते. सगळी जुन ही सगळी तरुण टीम असल्यामुळे नाटक एकदम फ्रेश झालं आहे आणि जोरदार झालं आहे. त्या मुरंजन आणि बाबू यांच्यावर जे कॅरेक्टर आहे रावराजे, ही जबाबदारी द्यायला सांगतात, ती जबाबदारी मी मुरंजनला द्या देतो, असं ते कॅरेक्टर आहे.
अ, सर्व तरुण अ, कलाकार असल्यामुळे अ, बऱ्याच जणांचं हे अ, पहिलं व्यावसायिक नाटक पण आहे, त्यामुळे एक एनर्जी खूप अ, वेगळ्या प्रकारची आपल्याला बघायला मिळते आणि ती एनर्जी सतत अ, नाटक करताना जाणवत राहते आणि बऱ्याचशा गमती जमती पण होत राहतात. अ, प- प्रयोगागणिक आम्हाला प्रत्येकाला काही ना काही सापडत चाललंय, तसतसं प्रयोग रंगत चाललाय. अ, ही गाणी लिहिताना अ, प्रचंड अ, हे होतं की चॅलेंज होतं, कारण चारही वेगळ्या वेगळ्या जॉनरची गाणी आहेत अ, आणि ती गाणी लिहिताना अ, मजा आली. आमचा जो संगीतकार आहे शुभम ढेकळे, त्याने फार सुंदर पद्धतीने चाली दिल्या होत्या. अ, चालीवर अ, गाणी लिहिली गेली आणि ती प्रोसेस माझ्यासाठी खूप अमेझिंग होती.
रत्नाकर मतकरींची कथा आहे. कथेत एवढी ताकद आहे. त्याच्यानंतर आपल्या संकेत पाटील आणि नचिकेत दांडेकर यांनी त्या कथेला अनुसरून खूप छान स्क्रिप्ट लिहिलं आहे आणि ते बांधलं गेलं आहे छान. संकेत पाटील हा डिरेक्टर आहे, त्यांनी छान ते नाटक फुलवलं आहे. त्यामुळे प्रयोगागणिक छान उत्तम व्हायला लागलं आहे. हे नाटक म्हणजे नाटक नसून नाटकात चित्रपट पाहण्यासारखं आहे. त्याची नक्कीच अनुभूती येईल तुम्हाला नाटक बघितल्यावर.
अ, नक्कीच. आणि अ, संपूर्ण तरुण कलाकारांची टीम आहे. अ, त्याचबरोबर मिलिंद शिंदे सरांसारखे मातब्बर कलाकार आमच्यासोबत काम करतात, बरंचसं शिकायला मिळतं. आणि प्रेक्षकांना हीच अ, विनंती आहे की एक अमेझिंग, कलरफुल, सगळ्याच बाबतीत अ, स्वयंपूर्ण असं नाटक तुम्हाला बघायला मिळेल, त्याची अनुभूती येईल.
अशा प्रकारचं नाटक यापूर्वी कधी आलेलं नाही, पण निदान ऐकण्यात तरी नाही.
त्यामुळे तुम्हाला नक्कीच एक वेगळा अनुभव असेल.